आज आपण एक अतिशय सुंदर प्रॉडक्ट, अगदी युनिक प्रॉडक्ट घेऊन आलेलो आहोत. ही कॅनव्हासची फोर्टीन इंटू सेवनची ही बॅग आहे. ही ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला टिफिन बॉक्स नेण्यासाठी बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये जेवण तुमचं गरम राहतं आणि जर थंड असेल तर अजून थंड राहतं, कारण ह्याच्या आतमध्ये एकतर ह्याला झीप आहे आणि ह्याचे हँडल अतिशय मजबूत आहे आणि झीप असल्यामुळे त्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये हे असं इन्सुलेशन आहे. या इन्सुलेशनमुळं तुमचं जेवण असं हे आतमध्ये गरमच राहणार. अतिशय खोल आहे आणि ह्याच्यामध्ये तुमचे दोन टिफिन बॉक्स आरामात राहू शकतात. आणि ए सीमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला तुम्हाला जेवण मात्र गरम हवं असतं, तर तुम्हाला हे जेवण गरम राहण्यासाठी ही एक अतिशय छान बॅगचं हे ऑप्शन आपण घेऊन आलेलो आहोत. पुढे आपल्याला असं थोडंसं पेंटिंग मिळेल. अशी सुंदर बॅग आहे. लिमिटेड स्टॉक आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही माझ्याकडनंही घेऊ शकता.